पुढील काळात याहीपेक्षा तीव्र आंदोलनाची आम्ही तुम्हाला आज सूचना देतो किंवा तुम्हाला माहिती देतो. आमची सगळ्यांना हात जोडून विनंती, आम्ही भीक मागायसाठी याच उद्देशाने आलो की या 1 मे महाराष्ट्र दिन कामगार दिनी आज तिवसा तालुक्यातील काँग्रेस आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतील लाभार्थ्यांनी मिळून आम्ही एक भीक मागो आंदोलन केलं. याची प्रमुख मागणी आमची हीच आहे, मागील 1.5 वर्षापासून 400 लोकांचे 4 कोटी 96 लाख कुशल देयके प्रलंबित आहे. शेतकरी मेटाकुटीस आला आहे, कष्टकरी मेटाकुटीस आला आहे. येणाऱ्या महिन्याभरात नवीन पेरणीचा सीझन सुरू होणार आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे, 4 कोटी 96 लाख विहिरीचे, 1 ते 1.5 कोटी वृक्ष लागवडच्या मजुरांचे, 1 ते 1.5 कोटी घरकुलांच्या मजुरांचे, हे इतके सर्व प्रश्न 1.5 वर्षापासून पैसे प्रलंबित आहे. या प्रलंबित प्रश्नासाठी आज आम्ही सरकारला जागं करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी हे भीक मागं आंदोलन केलं. या भीक मागं आंदोलनातून जर या 8-10 दिवसात या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाही तर याहीपेक्षा भविष्यात तीव्र आंदोलन राहील. ही आमची आज इथं सूचना वजा इशारा आहे. या विभागाच्या आमदाराने मार्च बजेटच्या अधिवेशनामध्ये या प्रलंबित प्रश्नाकडे चकार शब्दही काढला नाही. त्या आमदाराचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. गोरगरिबांसाठी जर योजना राबवल्या असत्या तर 1.5 वर्षापासून कष्टकरी शेतमजुरांचे पैसे प्रलंबित ठेवले नसते. त्यांना मोजक्या लोकांना हा सत्तेचा लाभ पोहोचून द्यायचा आहे. त्यांचा कुठेही कष्टकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्याची त्यांची इच्छा नाही किंवा मानसिकता नाही, हे या 1.5 वर्षाच्या पैशाच्या प्रलंबित पैशाच्या मुद्द्यावरून आपल्याच लक्षात येते.
पुढच्या
8-10 दिवसात जर यांनी याच्यावर काही तोडगा उचलला नाही तर याहीपेक्षा सर्वजण बसून आम्ही याहीपेक्षा काय तीव्र करता येईल तर आम्ही सगळा विचार करून आपणास कळवू.